Hi guys, welcome back to Vaibhuchi duniya. खूप दिवसानंतर परत एकदा आणि घर पण वेगळं, ते जुनं घर, मावशीचं घर. सो मी आलेली आहे आज संडे फंडे करायला मावशीकडे. काय फंडे वगैरे काय नाही, मावशीकडे आलोच आम्ही. आणि इकडे काही ना काय राडे चालूच असतात मावशीच्या सोसायटीमध्ये. तर इथं खाली अजून काहीतरी राडा चालू आहे. सो आता आम्ही आलो आहे, तर बघू आता काय करतो. आणि मी ना माझ्या भावाला पण खूप भूक लागली आणि इकडे काय चालू आहे ते मी बघते खाली.
मग ते बिल्डरने काढवलं ना ते दुकान.
मावशी काय चालू आहे ग?
मी सांगते बिल्डरला सांगते की की का सांगते काढ.
हे बघा, आम्ही इथे चर्चा, मा माझी मावशी, माझा भाऊ, आम्ही इथे उभे आहेत बाल्कनीमध्ये. काय चालू आहे ते बघतोय. खाली काहीतरी काही चालू आहे. इकडे काय झालं मला, मी मावशीला, आणि हे बघा आमचं माकड कसं, आज तुम्ही नीट बघा, हिचा लुक दाखवतो. हे बघा, हे बघा जी तुम्हाला दिसत असेल कशा कशा. अरे थांबा गाईज, अंदाज येतो इथून बघा. हे बघा आमचं भूत, आमच्या घरातलं भूत, जे बिना आंघोलीचं कसं भूत दिसते आणि इन्स्टाला स्टोरी वगैरे टाकल्यावर कशी दिसते, ते आमचं हे भूत आहे. कशी दिसते ते आमचं हे भूत आहे. आणि माझी मावशी बघा काय करते, मला दोन शिव्या पण दिल्या तिने, पण मी ते ऐकल्या नाही ना गं मावशी.
हा तर काय मावशी मेली का ती नाही बघायला कोणी येत.
ही बघा माझी मावशी. नाही एवढ्या लोक कशी काय ते म्हणणार आहे तुम्हीच सांगा. म्हणून मग मी
बिपली तर अटॅक नाही असतो, माणसं सांगता येत नाही कोण कधी वर गेली तर.
म्हणून मग मी तुला
आम्ही तरी काय वर गेली म्हणून. हा पैसे पोरं कमवा लागलेत, मोठे झाले ना. कहाला विचारती, बारीक होती त्या विचार होती काय मी तिला बर्थडेचा घेतला पाहिजे. माझ्या नंतर पैसे असतील का मनी मनी मनीवाल्याकडे पैसे.
पण तू तिला लय घेतला काय काय टॉप पण घेतलास. हा तर काल मी बघितला एक टॉप घेतला.
तो शंभर माकडे तर शंभरचा शंभर येतो तीनशेचा.
हा काल टॉप एक घेतला, लग्नाला एक ड्रेस घेतला ना, माझ्या भाऊबीजेचा अजून घेतला नाही.
लग्नाला कधी ड्रेस घेतलाय तो माझा ड्रेस तुम्हाला तर तो तिच्या मैत्रिणीचा आणलाय.
हा मी बघितला ड्रेस तो नाही, तेलांना तेलांना हो.
तसं पण तो जुना ड्रेस तो मैत्रिणीचा आणलाय तिने.
तर काही बघा, तिचा बड्डे अजून का आलेला नाही.
माझे पैसे
तिचा ब तिचा बड्डे आलाय, सो आम्हाला खूप टेन्शन येईल आता.
त्या मायल्याला बघ चेन घेतलेली ना लगेच सांगते त्याला बरोबर द्यायचे ना तीनशे.
कारण तर हिच्यासाठी हा बड्डे गिफ्ट घेतलेला आहे मावशीने, तो मी घालून पण बघेन कधीतरी, पण मला हो बरं वाटेल ना गं.
हा त्याच्या तीन चार कलर होते चॉकलेटी पॅन्ट होता.
बघा गाईज, तुम्हाला मी दाखवते बरं. तर गाईज आमचं इथे आता जेवण वगैरे झालंय आणि मावशी इथे आम्ही बसले, इथे मावशी जेवते, इथे आमची श्वेता जेवते आणि इकडे भाऊच्या बद्दल आमची चर्चा चालू आहे.
बाय मेट्रो क्रॉस केला तिथं मारते भाऊला दे पैसे.
तर इथं आमची भाऊ, बय भाऊ, मावशी काहीतरी बोलते तुझ्याशी.
मेट्रो क्रॉस इकडचे इकडे इकडे दोन ऑफिस आहे ना, एक त्याचा आहे, एक याचा ऑफिस आहे.
हा, पृथ्वी मोनार, हा पण पृथ्वी मोनार.
हा.
ते गाईज इकडे मावशीच्या इकडे चाललेले आहेत भांडणं आणि आम्ही मस्त असं बाल्कनीमध्ये बसून कालची भांडणं बघतोय. तर मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर आमची मावशीला खूप इंटरेस्ट येतो, खाली जाऊन बघू नाही शकत आणि यो इकडे उभा आहे, खाली जाऊन बघू नाही शकत.
ही बघा, ती तिकडनं एक बाल्कनी मधून बघत आहे ती एक पोरगी.
थांबा, मी तुम्हाला दाखवते काय कसं चाललंय तिकडे सगळं माहोल.
खालती इकडे पोरं.
तर गाईस तिकडे चाललेली आहेत भांडणं आणि इकडे मस्त पोरं अशी, त्यात माझा एक भाऊ पण आहे, आईस्क्रीम खातोय आणि बाजूलाच भांडणं चाललेत आणि हे आईस्क्रीम एन्जॉय करता करता आणि अख्ख्या बिल्डिंगची माणसं बघतात तमाशा चाललाय तो. मावशी बोलते आमच्या इकडे हे रोजचंच आहे असं. सो यांना काल पण एक मॅटर झालाय, तर त्यांना काय वाटत नाही, तर आम्ही तेच बघायला बसलोय सगळे आम्ही टुनकन सगळे आम्ही बसलेलो मोबाईल बघत गप्पा मारत आणि नंतर आम्हाला आवाज आला एकदम जोरात, तर आम्ही सगळे येऊन बाल्कनीत बसलो आणि माझी मावशी बघा कशी पुढे काय होते तिला तेच चाललंय काय होते.
काल पण एक मॅटर झालाय. मी छावा बघितला नाही, दुसरा पिक्चर बघत होतो
आणि तिने एक ख आणि आमचा एक खबरी गेलेला आहे खाली, सगळा मॅटर
ना. आमचा खबरी पाठवलेला आहे.
अर्ध जेवता.
<laughs> जेवला पण नाही तो पूर्ण. तर खबरीला एवढी घाई झाली का ते जेवण ठेवलं आणि तो आधी खबर काढायला गेलाय खाली आणि तिथे आणि तिथे खबर काढता काढता मस्त असं आईस्क्रीम सुद्धा खातोय तो.
बघितला माणसांना किती असतं खास.
फुकट फुकट भेटली ती खायला लागला आईस्क्रीम. चाललंय काय चाललंय?
तू जलते त्याला भेटली तर.
हो मी लय जलते, माझी पण इच्छा झाली ना खायची म्हणून मी जलते <laughs> आईस्क्रीम.
हा, आवाज दे ना त्याला.
खाऊ आईस्क्रीम खाऊ. आता चिन्मय आम्हाला आईस्क्रीम खावायला देतो.
बाय, पैसे पे करा.
चिन्मय आता आईस्क्रीम वैभवीने आम्हाला खायला आणलं. काय काय चिन्मय विषय राहिलाय. मी पन्नास वाली आईस्क्रीम खाणार.
ए बा, तिकडे गादी आहे, मी झोपतो.
तू किती वाली खाणार आहे बाय? तू किती वाली खाणार आहे बाय?
कोण तू?
तुझा किती खर्च झालाय आम्हाला सांग टोटल.
माझा किती झाला नाही माहिती.
नाही माहिती. माझा एकशे बारा झाला.
आपण भाजीने काय घेतला? वडापाव.
पेट्रोल पेट्रोल टाकला मावशी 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 पेट्रोल टाकला त्याच्यातच सांगते एकशे बारा.
पेट्रोल पेट्रोल टाकला, पेट्रोल टाकला.
मारला काय त्याला?
हा.
आवाज आला चक्कू चक्कू.
यो माझा टकला फुटला.
नाही इथं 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 फुटला.
बिल्डरला मारायला पोलिसाची गाडी ना रे.
बिल्डर येतो.
गाईस भाऊ आण ना भाऊ दहा दहावाल्या भाऊ दहावाल्या कुल्फ्या दहावाल्या
दे मग आम्हाला आईस्क्रीम. हा, कुल्फ्या नाही भेटत बाहेर. कुल्फीचा गेला जमाना.
आयडिया.
नाही भेटत, कुल्फ्या नाही भेटत. तर आयडिया काय खात होता?
नाही, कोण खातात आता?
कुल्फीच खात होता. नाही, कुल्फी खात होता.
कुल्फी खात होता.
कुल्फी ती दुसरी ती लावती, वीस वाले खातात ते.
ती वीस वाली खातात ते काय साधे आईस्क्रीम नाही खात, ते तीस आणि चाळीस वाले आईस्क्रीम खाते.
अगं अरे अरे ते क्रीम टोपण तुटून घुसली त्याच्या आत घुसल्या रे नळी.
फोन कर ना आयडियाला.
ए आयडियाला फोन कर ना.
ए जरा चादर टाक रे इकडनं.
रिचार्ज नाही माझ्या.
टाकायला लागला.
आम्ही कपडा नाही धुवत आता, एक दिवस सोडून एक दिवस धुतो.
का ग?
कपडाच नसतो अंगावर, कपडे अंघोळच नाही कोणी केली,
देवा,
मी आंघोळ केली.
फक्त शुभमने केली.
मावशी तू पण नाही केली? शी माझ्या बघा मावशीने पण नाही आंघोळ केली नाही, आयुषने फक्त योच माणूस आणि मी या माणसाने पण आंघोळ नाही केली.
आज करून केली.
गाईज मी आणि शुभम दोघांनीच, कारण मी हेअर वॉश सुद्धा केलेत
मी तर केलीच नाही कालपासून.
काय तुमच्याकडे केस वाढवायला काय ऑप्शन नाही काय?
मग.
वाढत नाहीत.
ते वाढलं वाढलं ना रे माकडा, वाढलं तेव्हा कुठं.
एवढूसे माझे किती मोठे केस होते.
शुभम जा ना आईस्क्रीम बघून ये. शुभम शुभम आईस्क्रीम बघून
मी
शुभमला मार
ये.
जाऊ का मी जाऊ का पैसे दे.
पैसे नाही बस.
ग बस कपचूप मुस्काट फोडली लगेच जा अच्छा हाऊस.
हा चिन्मय, शुभमला मार पैसे.
जा ना शुभम.
जा शुभम.
दहावाली कोणती ती सांग, फोन कर वर.
दहावाले फक्त कोणच भेटतो मी.
अमूलची कोण भेटतो ना डब्बा भेटतो.
लय महंगा पडेगा अभी तो. जा ना शुभम, खायची इच्छा झाली.
पैसे मारणार तू त्याला, तू नाही मारायचं, तो मारल.
पैसे मारते ना मी, तू जा ना, तू स्कॅनर पाठव, स्कॅनर पाठव.
नाही त्याचा फोन पे मार फोन.
तर आता आम्ही इथे आता आईस्क्रीम मागवलेली आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम खाऊ. आणि आता मी मस्त झोपणार आहे, मला झोप खूप आले. हिला सांगितलं मला साडी दे साडी दे, ही बाई काय साडी देत नाही मला. सो
ना साड्या पडले
ती बघ ती पोरगी खालती तिकडे बाल्कनी चिप्स घेऊन गेली ती बघायला बसून.
म्हणजे म्हणजे
येऊ नाही
इकडे उभी राहून कंटाळली.
फायनली आमची आईस्क्रीम आलेली आहे
नसेल
आणि आम्ही आता इथे आईस्क्रीम खायला बसलोय सगळ्यांनी. हीच एक वेगळी आहे जी कोण घेऊन बसले.
माझा फक्त फेस नको दा.
आता आम्ही असे तुम्हाला सगळ्यांना मी हिचा फेस दाखवलेला आहे. ज्यांना कोणी माझ्या जर इन्स्टावरून कोणी बघायला जात असेल हिला तर त्यांनी बघून घ्या ही रिअलमध्ये कशी दिसते आणि इन्स्टावर कशी दिसते.
कोई मेक फिल्टर पे मत जाइए.
नाही, मी फिल्टर नाही यूज करत, साध्या कॅमेऱ्यात काढते. विचार मम्मीला. ए आईस्क्रीम ठेवणार आहे तुमची पिंकी पिंकी.
अर्धा गायब झाला
अरे पुढे कर ना.
<laughs> इकडे ही स्नॅप ठेव ना, स्नॅप काढते.
इकडे अर्ध्या कपल्यावर.
मध्ये येणार ना अमूलला
जर आमची वितरली जर आमची वितरली तुझा स्नॅप काढे परत तर तू मेली समज. आम्ही आता इथे आईस्क्रीम खातो.
अर्ध खाली नाही गायब झालंय.
तो तिकडे
त्याने दोन आईस्क्रीम खायला बसून दुसरा कशाला द्यायची.
किती
फोन चार्जिंगला लावायला दिलं तर माझ्या आईने बेडवर टाकला.
दोन.
गाईज आता आमचं सगळं झोपून वगैरे उठलो आणि आम्ही थोडीशी मस्ती वगैरे केले.
ए मॅडम चहा घेऊन आले, कॅमेरा कर कॅमेरा कर, कसं कॅमेरा कर.
तो छो छोट हे बघा चहा घेऊन आलेली आहे ना, चहा पाडलेला सुद्धा आहे खाली अशा रीते.
ए मॅडम चहा घेऊन आले. हा पोरग बघायला लागले तुला. चहावर कपड्यावर
ते मावशी बघ कपड्यावर, हे बघ हे बघ
नजर लावली मला.
साडीवर ना साडी तू
साडीवर चहा <laughs> पडलेला आहे अशा रीते. आणि आता संध्याकाळ झाले, सो आम्ही आता मग आम्हाला जायचं आहे घरी, कारण आमचा गॅस संपलाय तर तो गॅस भरायचा आहे आम्हाला, त्यामुळे नाही तर आम्ही उद्या सकाळीच जाणार होतो.
पाणी आण. ए
पण माझ्या भावानी नवीन नवीन जिम जॉईन केले तर त्यांचे नखरे सुरू झालेत.
ए.
आणू मुंबईची.
तर ही बघा ना मला का चहा.
तू पिणार आहेस?
तर आता आम्ही आता चहा पितो आणि मग निघतो. सो
चालेल जायला, पण अजून आमचा टाइमच होत नाही निघायला ना तिथे.
तर कधीपासून मला यो माझ्या मागे लागलेला आणि आता यो माणूस बसलेला आहे. मला काय नाही प्रॉब्लेम. मस्त जेवून गेलो असतो तर नाही याच्या अंगात.
कोणा सांगा?
भाज्या नाही जायचं होतं ते
चल जाऊ आता.
सो आता आम्ही फायनली निघतोय.
आंघोळ करते ते.
तर गाईज, मी फायनली घरी आलेली आहे आणि आता घरी पोहोचले तर तुम्हाला मी अपडेट दिले की काय घरी पोहोचले आणि मी व्लॉग काय एंड वगैरे काय करत नाही. त्यामुळे आता विचार केला मी व्लॉग एंड करून टाकते आणि मग तुमच्याशी मी उद्यापासून डेली व्लॉगिंग करू की काय करू ते विचार पण करते, पण मी करायचा प्रयत्न करेन डेली व्लॉगिंग. सो आजचा व्लॉग हा इकडेच एंड करते. थोडीशी मस्ती वगैरे काय असेल ते बघून घ्या तुम्ही, मस्त आहे व्लॉग आजचा. सो आजचा व्लॉग इकडेच एंड करते. तर please guys, like, share and subscribe the channel. आपण भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. So bye bye everyone, good night, sweet dreams, take care.